नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या अशा काही घडामोडी घडत आहेत ज्याची कोणी कल्पनाही केली नव्हती. मुंबई महानगरपालिकेच्या निकालानंतर आता खरा खेळ सुरू झाला आहे. सर्वांना वाटत होतं की चित्र स्पष्ट झालंय, पण उद्धव ठाकरे यांनी असा काही मास्टर स्ट्रोक खेळला आहे की संपूर्ण भाजप छावणीमध्ये खळबळ उडाली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की बहुमत नसताना देखील उद्धव ठाकरे मुंबईवरती भगवा कसा फडकवणार आहेत आणि एकनाथ शिंदे यांच्यासोबत उद्धव ठाकरे यांची काय गुप्त खलबत सुरू झाली आहे, पडद्यामागे कोणत्या चर्चा सुरू झाल्या आहेत आणि उद्धव ठाकरे आणि शिंदे यांची कशा पद्धतीने युती होत आहे याबद्दलची सर्व काही माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओच्या सुरुवातीलाच आता एक मोठी बातमी समोर येत आहे. राज्यातील दोन नगर परिषदांमध्ये शिंदे आणि ठाकरे गट एकत्र आल्याची माहिती मिळते. ही युती स्थानिक पातळीवरती झाली असली तरी याचे पडसाद आता मुंबईमध्ये उमटणार आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेच्या गटनेतेपदी किशोर पेडणेकर यांची निवड झाली असून महापौर पदाच्या निवडीसाठी वेगवान हालचाली आता सुरू झाल्या आहेत. खरं तर मुंबई महानगरपालिकेच्या निकालाच्या दिवशी आपण सर्वांनी पाहिलं की कशी काटेकी टक्कर सुरू होती. एका बाजूला भाजप आणि दुसऱ्या बाजूला ठाकरेंची शिवसेना. दुपारी 12 वाजेपर्यंत चित्र धूसर होतं, पण दुपारी 2 नंतर अचानक आकडा बदलला. ठाकरेंच्या उमेदवारांची संख्या 50, मग 60 आणि शेवटी 65च्या पुढे गेली. भाजपासोबतची ही लढत इतकी अटीतटीची होते की निकाल लागल्यानंतर देखील महापौर कोणाचा होणार हे स्पष्ट झालं नव्हतं. आता जेव्हा देवेंद्र फडणवीस राज्याबाहेर होते, नेमकी त्याच वेळी उद्धव ठाकरे यांनी आपली रणनीती आखली. त्यांनी दोन प्लॅन्सवरती काम सुरू केलं. उद्धव ठाकरे यांचा पहिला प्लॅन, जर आरक्षण त्यांच्या बाजूने लागलं तर ठाकरे थेट सत्ता स्थापन करतील. मुंबई महापौर पदाच्या आरक्षणाच्या सोडतीत जर ST प्रवर्ग आला तर ठाकरेंकडे या श्रेणीतील दोन निवडून आलेले नगरसेवक आहेत जे त्यांना आघाडीवरती नेऊ शकतात. त्याचबरोबर दुसरा जो प्लॅन आहे हा सर्वात मोठा गेम चेंजर ठरू शकतो. सूत्रांच्या माहितीनुसार ठाकरे आणि शिंदे गट पुन्हा एकत्र येण्याची शक्यता आहे. ठाकरेंचा 2.5 वर्षांचा महापौर आणि शिंदे यांचा 2.5 वर्षांचा महापौर असा फॉर्म्युला वापरून भाजपाला सत्तेपासून दूर ठेवण्याची देखील आता रणनीती सध्या बघायला मिळत आहे. तर दुसरीकडे शिंदे गटाने भाजपासमोर 2.5 वर्षाच्या महापौर पदाचा प्रस्ताव ठेवला होता, जो भाजपाने फेटाळला. त्यानंतर बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी वर्षाचे निमित्त साधून एका वर्षासाठी महापौर पद मागितलं, तेही भाजपाने नाकारल्याचं समजतंय. यामुळेच आता एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये चर्चा सुरू झाल्याच्या वावड्या ठरल्या आहेत. सध्या जर बघायला गेलं तर या ठिकाणी आता उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांची युती होणार का असा प्रश्न देखील उपस्थित झाला आहे. जर हे दोन्ही गट आता एकत्र आले तर भाजपाला मुंबईमध्ये मोठा दणका बसू शकतो. तसेच संजय राऊत यांनी नुकताच एक खळबळजनक आरोप केला आहे. भाजप आणि शिंदे गट आपल्याच नगरसेवकांवरती अविश्वास ठेवत नाहीत, त्यांचे फोन आणि टॅब जप्त केले जात आहेत जेणेकरून कोणीही फुटू नये. यावरून मुंबईतील सत्ता संघर्ष किती टोकाला पोहोचला आहे हे लक्षात येते. उद्धव ठाकरे गेल्या 25 वर्षापासून मुंबईच्या सत्तेमध्ये आहेत. सत्ता कशी राखायची याचा त्यांना दांडगा अनुभव आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यातही काही बैठका झाल्याची चर्चा आहे. जर मनसे, काँग्रेस आणि शिंदे गटाचा काही भाग एकत्र आला तर मुंबईमध्ये पुन्हा एकदा ठाकरे ब्रँडची सत्ता आपल्याला बघायला मिळू शकते. मित्रांनो, राजकारण हे अनिश्चिततेचा खेळ आहे. आज जे विरोधक आहेत ते उद्या सत्तेसाठी एकत्र येऊ शकतात. उद्धव ठाकरे यांची चाणक्य नीती यशस्वी होणार का? एकनाथ शिंदे भाजपाची साथ सोडून ठाकरेसोबत येणार का? या प्रश्नांची उत्तरं लवकरच मिळतील. पण एक गोष्ट नक्की, मुंबईचा महापौर कोण होणार याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलं आहे. तुम्हाला काय वाटतं, मुंबईमध्ये पुन्हा ठाकरेचाच म्हणजेच की ठाकरे यांचाच महापौर होणार का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इतर मित्रांसोबत देखील हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटत आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.